नाही, नियम काय आहे? त्यांचा एकच म्हणणं आहे की शांतीपूर्ण तरीकेने तुम्हाला करायचे आहे. त्यांचं बोलण्याच्या अगोदर आम्हीच त्यांना सांगितलं होतं की साहेब, आमच्या आंदोलनामध्ये कधीही मागच्या 10 वर्षामध्ये एकही आंदोलन असा नाही होता की जे आम्ही ऑर्गनाईज केलं आणि तिथे काही गडबड झालेली आहे. मग कोणत्या आधारावर तुम्ही आमचं परमिशन ग्रांट करत नाही आहे? त्यांनाही हे गोष्ट कळली आणि त्यांनी सांगितलं की साहेब, आपल्या शहराचं वातावरण शांत ठेवायचं आहे. मी आपल्याद्वारे राज्यामध्ये जिथे जिथे या प्रकारचा प्रोटेस्ट मीट ऑर्गनाईज करणार आहे, आपली सगळ्यांची जबाबदारी आहे शांतीपूर्ण मार्गाने लोकशाहीने अधिकार जे आपल्याला दिलेला आहे त्या मार्गाने आपण आपलं आंदोलन करू.
तुम्ही त्या ठिकाणी जाणार होता, त्या ठिकाणी जर एमआयएमचे इम्तियाज जलील आले तर आम्ही त्यांचं कोल्हापुरी पायतानाने स्वागत करू.
हे मी असं चिल्लर चाललं लोकांना काय मला काही भीती नाही आहे त्यांची. फक्त कोल्हापूरची पोलिसांनी मला विनंती केली होती. कोल्हापूरच्या सगळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, पोलिसांनी मला कॉल करून हे विनंती केली होती की साहेब, इकडचं वातावरण जे आहे ते आता खूप व्होलटाईल आहे, तर आपण नाही आले तर मी ती जबाबदारी स्वीकारून मी त्यांना म्हटलं होतं की साहेब, मी 19 तारखेला आमचं आंदोलन इथेच करणार आहे. मी तसंही म्हणजे 19 तारखेला कोल्हापूरला जाणार नाही होतो. फक्त माझ्या त्यांना अंग्रेजीमध्ये लिहिलं होतं आणि ते जे प्रवृत्तीचे लोक आहे, गुंड प्रवृत्तीचे, त्यांना अंग्रेजी कळले नसेल, हा, म्हणून ते इम्तियाज जलील येणार आणि आलं तर आम्ही हे करणार ते करणार करके. मी त्यांच्या अशा भपक्याला काही घाबरत नाही आहे. माझी जबाबदारी म्हणून मी तिथे जाणार नाही आहे. आता तुम्ही मी तिथे येऊ नये याच्यासाठी तुम्ही हे करता की इम्तियाज जलील नाही यायला पाहिजे. मग अजित पवार साहेब आज तिथे गेले, हा, काय तुमचे ते वडील आहे का अजित पवार? ह, तुमचे कोण आहे? तुमचे बाप आहे का? ह, की तिथे येऊ शकतं, इम्तियाज जलील येऊ शकत नाही? हा? म्हणजे कोणत्या आधारावर तुम्ही मला हे सांगता की नाही इम्तियाज जलील नको यायला पाहिजे? ह?